नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी अजून एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. सकाळची वेळ होती आणि नाश्त्यासाठी मला बनवायचं होतं आणि कोबी होती. मग कोबीची भाजी तर काही कोणाला आवडत नाही जास्त, त्याच्यामुळं मी कोबीचे पराठे करायचं ठरवलं आणि ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की पूर्ण रेसिपी बघा. प पहिल्यांदा सुरू मी कोबीला स स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तिचा वरचा भाग थोडासा खराब होता, त्याला पण व्यवस्थित काढून घेतलेला आहे. आणि हे कोबी मी चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहे. ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची गरज नाही, चॉपरच्या साहाय्याने ती खूप छान बारीक होते. ही बघा, अशा प्रकारे कोबी कट करायची आणि तिला चॉपरच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. पहिले चाकूच्या साहाय्याने मी तिचे मोठे मोठे पीस कट केलेले आहेत, त्याच्यानंतर चॉपरमध्ये टाकून बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कोबी कट करून चॉपरमध्ये टाकलेली आहे आणि चॉपरच्या सहाय्याने तिला व्यवस्थित बारीक केलेलं आहे. खूप छान बारीक होते ही कोबी. हे पराठे खूप छान खायला लागतात, भाजीपेक्षा पराठेच आवडतात, त्याच्यामुळं सकाळी मुलांना लंचसाठी पण तुम्ही देऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कोबी बारीक करून घेतलेली आहे. चाकूच्या सहाय्याने कट करायची म्हणल्यास एवढी बारीक कट होत नाही, त्याच्यामुळं सगळ्यात छान पर्याय म्हणजे चॉपर. आणि कोणी कोणी मिक्सरमध्ये पण बारीक करतं, पण चॉपरमध्ये पण खूप छान बारीक होते. हे बघा, अशा प्रकारे मी घेतलेली आहे. आता आपल्याला स्टफिंगसाठी याची भाजी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे. त्याला कांद्याला मी चाकूच्या सहाय्याने बारीक कट केलेला आहे. Stuffing बनवण्यासाठी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं थोडंसं आणि त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे टाकल्यानंतर थोडंसं मी हिंग टाकलेलं आहे, म्हणजे हिंगामुळे चव खूप छान येते, आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता जिरे आपले व्यवस्थित तडतडल्यानंतर लसूण कट केलेला आहे. मी लसणाच्या दोन तीन पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही वाटून पण टाकू शकता. त्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लसूण व्यवस्थित आपला परतला जाईल. आणि लसणाला थोडासा ब्राऊन कलर झाला की त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते. मी प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता घालत असते. कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. हे बघा, अशा प्रकारे त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये जो आपण कांदा कट केलेला आहे तो कांदा घालायचा आणि कांद्याला पण व्यवस्थित परतवून घ्यायचं. जोपर्यंत ब्राऊन कलर होत नाही आणि आपला कांदा शिजत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा हा व्यवस्थित शिजला जातो. कांदा व्यवस्थित ब्राऊन कलरचा झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं. माझं तिखट जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळं मी दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्याच्यानंतर ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे जे मसाले आहेत ते तुम्ही घालू शकता. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं.
आणि या सगळ्या मसाल्यांना व्यवस्थित परतवून घ्यायचं, एकजीव करायचा. पराठे तुम्ही चहासोबत किंवा दह्यासोबत पण खाऊ शकता किंवा कोणत्या चटणीसोबत पण खाऊ शकता. खूप छान लागतात, नक्की एकदा ट्राय करून बघा. आता हे आपले मसाले व्यवस्थित परतवले आहेत. तर त्याच्यानंतर आपण जो कोबी कट केलेला होता तो कोबी ह्याच्यामध्ये घालायचा. मी ह्याच्यातलं थोडंसं पाणी काढलेलं आहे कोबीमधलं, म्हणजे पाणी सुटणार नाही भाजीला, पराठे आपले फुटणार नाहीत. आणि अशा प्रकारे त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही बघा, अशा प्रकारे आपली पराठ्याची Stuffing रेडी आहे. तर आता चला हे Stuffing थंड व्हायला ठेवूया, तोपर्यंत पीठ मळायला घेते. पराठ्यासाठी मी मैदा यूज करत नाही, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं लागतंय तेवढं घेऊ शकता. त्याच्यामध्ये थोडंसं ओवा चोळून घालायचा आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडंसं तेल घालून त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ मळून ठेवलेलं आहे. आता आपली भाजी पण थंड झालेली असेल. पिठाला थोडा वेळ रेस्ट करायला ठेवून आपण लगेचच पराठे बनवायला घेऊया. पिठाचा एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण जी कोबीची Stuffing बनवलेली आहे ती एक दोन चमचे भरून घ्यायची आणि त्याला व्यवस्थित असं बंद करून द्यायचं. आपण पुरणपोळीसाठी पुरण जसं भरतो तशा प्रकारे त्याला भरायचं आणि व्यवस्थित बंद करून द्यायचं आणि त्याचा व्यवस्थित असा पराठा लाटायचा. म्हणजे हा प पराठा बिलकुल फुटत नाही, हलक्या हाताने लाटायचा. हे बघा, अशा प्रकारे मी तवा ठेवलेला आहे लोखंडाचा, त्याला तूप लावलेलं आहे पूर्ण आणि पराठा टाकलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने अशा प्रकारे मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत. माझ्या दीदीला म्हणजे मुलीला पण मी लंचमध्ये हेच पराठे दिले, तिला पण खूप आवडले आणि आम्ही पण नाश्त्यासाठी हेच पराठे खाल्ले. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Shri Swami Samarth. Bye.